नमस्कार, मी Smita Nirale, happiness lifestyle coach. या चॅनलवर आपण आपला मनासारखं लाईफ कसं क्रिएट करता येईल, त्याच्या काय मेथड्स आहेत, त्याचे काय टेक्निक्स आहेत, हे सगळं पाहत असतो. आणि तुम्हाला हे व्हिडिओज कसे वाटत आहेत, या टिप्स तुम्हाला हेल्पफुल वाटत आहेत का, याच्यामुळे तुम्हाला काही मदत होती आहे का, तुम्ही या टिप्स वापरून काही अचीव केलं का, असं काही असेल तर नक्की कमेंटमध्ये शेअर करा, मला ते वाचायला आवडेल. आणि हे व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर नक्की लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा. आज अशीच एक manifestation प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. या प्रोसेसमध्ये फक्त तीन खूप सिम्पल स्टेप्स आहेत, पण ही जी प्रोसेस मी आज तुम्हाला सांगणार आहे ही खूप इफेक्टिव्ह आहे. मी स्वतः या स्टेप्स वापरत असते आणि या तीन स्टेप्स, manifestation च्या तीन स्टेप्स मी माझ्या स्टुडंट्सना सुद्धा शिकवत असते आणि याच्यामुळे मॅनिफेस्टेशन्स अगदी गॅरंटेड होत असतात. तर या कुठल्या तीन स्टेप्स आहेत आज मी तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत तर बघाच आणि हा सेव्ह करून ठेवा, याला लाईक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला परत हा रेफर करता येईल. आता तुमचं काही ना काही गोल असेल, प्रत्येकाचं काहीतरी गोल असतं. काही गोल्स असतात ते अगदी इमिडिएटली तुम्हाला हवे असतात. फॉर एक्झाम्पल, समजा ऑफिसमध्ये कोणाशी कॉन्फ्लिक्ट झालं, बॉसबरोबर काही कॉन्फ्लिक्ट झाला आहे, ते तुम्हाला रिझॉल्व करायचं आहे, किंवा फॅमिलीमध्ये काही कॉन्फ्लिक्ट झाला, काही भांडण वगैरे झालं, ते तुम्हाला रिझॉल्व करायचं आहे, किंवा कुठेतरी पैसे अडकले आहेत ते परत हवे आहेत, किंवा तुम्हाला तुमची health इम्प्रूव्ह करायची आहे, असं काहीतरी तुमचं गोल असेल. ते काय गोल आहे याची आधी तुम्हाला क्लॅरिटी हवी. आता तुम्ही एका वेळेला एक गोल डिसाईड करा की तुम्हाला इमिडिएटली कुठल्या गोलवर काम करायचं आहे, तुम्हाला काय अचीव करायचं आहे, आणि ते जे गोल आहे हे तुम्ही आता एका नोटपॅडमध्ये लिहा की तुम्हाला सो अँड सो अचीव करायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला क्लॅरिटी हवी की आपल्याला अचीव काय करायचं आहे. जेव्हा क्लॅरिटी असते तेव्हा पुढच्या गोष्टी खूप सोप्या होतात. एक मार्ग मिळायला लागतो, एक दिशा मिळायला लागते त्या गोलच्या manifestation साठी. सो सगळ्यात पहिली स्टेप ही आहे की तुम्ही एक नोटपॅड घ्या, पेन घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय अचीव करायचं आहे ते गोल लिहा. आता असंही होऊ शकतं की तुमचं गोल खूप मोठं आहे. समजा तुम्हाला एका महिन्यामध्ये एक करोड अर्न करायचे आहेत, पण तुम्ही आत्ता ज्या स्टेजला आहात तिथून ते गोल खूप लांब आहे. मग ह्याच्यासाठी तुम्ही आत्ता अगदी एक करोडचं गोल घेऊ नका, किंवा कुठलाही गोल असेल की जे अगदी मोठं आहे, जे अचीव करायला खूप वेळ लागणार आहे, ते गोल तुम्ही इमिडिएटली घेऊ नका.
ते गोल जरी घेतलं तरीसुद्धा ते गोल तुम्हाला स्टेप बाय स्टेप मिळणार आहे. आणि आता आपण ही जी थ्री स्टेप manifestation प्रोसेस पाहतो आहोत ही तुम्हाला एकवीस दिवसांसाठी करायची आहे. तर असा एक मनामध्ये गैरसमज येऊ शकतो की एकवीस दिवसामध्ये माझं हे गोल कंप्लीट होईल. कंप्लीट होऊ सुद्धा शकतं किंवा ॲटलिस्ट तुम्हाला काहीतरी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसेल, तुम्ही तुमच्या गोलच्या जवळ जाल. आणि याच्यासाठी ही प्रोसेस, या स्टेप्स फॉलो करायला तुम्ही सुरुवात करा. अगदी एकवीस दिवसात समजा नाही झालं तरी पुढे काही दिवसामध्ये ते नक्कीच होणार आहे. आणि याच्यासाठीच पहिली स्टेप, तुमचं काय गोल आहे, तुमचं काय टार्गेट आहे हे आधी नोटपॅडमध्ये लिहा. आता ते तुम्ही लिहिलं, आता तुम्हाला ते जे तुम्ही गोल लिहिलं आहे ते थोडंसं चेंज करायचं आहे. आता त्या गोलचं जे स्टेटमेंट आहे, सपोज तुम्ही लिहिलं असेल की मला खूप हेल्दी व्हायचं आहे, माझी health इम्प्रूव्ह झाली पाहिजे. तुम्हाला काहीतरी health इश्यू असेल, बॉडी पेन असेल किंवा एखादा health प्रॉब्लेम असेल की ज्यामुळे तुम्ही हैराण झाला असाल आणि ज्यातून तुम्हाला लवकरात लवकर बाहेर यायचं आहे. त्या health प्रॉब्लेममुळे तुम्हाला तुमच्या career वर, रिलेशन्समध्ये, घरामध्ये प्रॉब्लेम होत असेल आणि तुमचं इमिडिएट गोल असेल की मी आधी हेल्दी झालं पाहिजे, मग बाकीच्या गोष्टी बघूया. तर तुम्ही नोटपॅडमध्ये लिहा की मी पूर्ण हेल्दी झालेले आहे किंवा झालेलो आहे. जे तुमचं टार्गेट असेल, म्हणजे तुमचा जो काही गोल असेल ते कंप्लीट झालं आहे असं आता ते चेंज करा. आणि त्याच्यामध्ये इमोशन्ससुद्धा ॲड करा की मी आज खूप हेल्दी आहे, परफेक्टली हेल्दी आहे आणि याच्यामुळे मला खूप एनर्जेटिक फील होत आहे, मी खूप आनंदी आहे, असं स्टेटमेंट तयार करा. हे एक ॲफर्मेशन तयार करा. हे health चं मी एक्झाम्पल दिलं. तुमचं जे गोल असेल ते कंप्लीट झालं आहे असं एक ॲफर्मेशन तुम्ही तयार करा आणि ते तुमच्या नोटपॅडमध्ये लिहा. ही झाली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप. दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला डोळे बंद करायचे आहेत. आत्ताच तुम्ही करून बघा. डोळे बंद करा आणि व्हिज्युअलाइज करा ॲज if तुमचं ते गोल कंप्लीट झालं आहे. डोळ्यासमोर ते पिक्चर क्रिएट करा की तुमचं गोल कंप्लीट झालं आहे. म्हणजे तुमचं health गोल असेल तर तुम्ही कम्प्लिटली हेल्दी आहात. डॉक्टरनी तुम्हाला सांगितलं आहे तुम्ही कम्प्लिटली हेल्दी आहात, तुमची सगळी औषधं बंद झाली आहेत, सगळ्या ट्रीटमेंट्स बंद झाल्या आहेत, तुमचं पेन पूर्णपणे निघून गेलं आहे, तुमचा health मध्ये जो काही त्रास आहे तो पूर्णपणे बंद झाला आहे आणि तुम्ही एकदम हेल्दी आहात असं व्हिज्युअलाइज करा. आणि तुम्ही हेल्दी झाल्यावर नक्की तुमचं लाईफ कसं असेल, तुमचं day to day day life कसं असेल, तुम्ही सकाळी उठल्यावर कसे फील कराल, किंवा दिवसभर काय ॲक्टिव्हिटीज कराल, तुमचा एक कंप्लीट डे कसा असेल, तुम्ही ऑफिसमध्ये जाल की तुम्ही घरीच काही कराल की तुम्ही तुमच्या हॉबीज परस्यू कराल, तुम्ही हेल्दी झाल्यावर नक्की काय कराल, तुम्ही कसे फील कराल, आनंदी फील कराल, ग्रेटफुल फील कराल, सगळ्यांशी हसून खेळून बोल बोलायला लागाल आणि गप्पा माराल, बाहेर जाल, पाहुण्यांना घरी बोलवाल, मित्रमंडळींना घरी बोलवाल, नक्की तुम्ही काय कराल आणि तुम्ही कसे फील कराल, तुम्ही कसे दिसाल, हे सगळं पिक्चर तुम्ही डोळ्यासमोर क्रिएट करा. यालाच म्हणतात व्हिज्युअलायझेशन. एखाद्या मूवीसारखं हे पिक्चर डोळ्यासमोर आणायचं, व्हिज्युअलाइज करायचं, आपल्या माइंडमध्ये ते पिक्चर क्रिएट करायचं. आणि ही झाली दुसरी स्टेप. हे जे व्हिज्युअलायझेशन आहे हे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या एकदा करायचं आहे आणि रात्री झोपायच्या आधी एकदा करायचं आहे. दोन तीन मिनटं हे व्हिज्युअलायझेशन तुम्ही करू शकता आणि तुम्हाला तुमचं लाईफ कसं हवं आहे, तुम्ही पूर्णपणे हेल्दी झालात किंवा तुमचं जे काही गोल आहे जे तुम्हाला अचीव करायचं आहे ते अचीव केल्यावर तुमचं लाईफ कसं असेल, तुम्ही कसे फील करा हे तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे. आणि तुमचं गोल कंप्लीट झाल्यावर तुम्ही सेलिब्रेट ऑफकोर्स करालच. त्या व्हिज्युअलायझेशनमध्ये तुम्ही सेलिब्रेटसुद्धा करताय असं व्हिज्युअलाइज करा. तुम्ही खूप आनंदी आहात, तुमची फॅमिली खूप आनंदी आहे आणि तुम्ही काहीतरी सेलिब्रेशन करता आहात असं त्याच्यामध्ये आणखी ॲड करा, त्याच्यामध्ये आणखी इमोशन्स ॲड करा. आणि हे पिक्चर तुम्हाला एकदा सकाळी उठल्यावर आणि झोपायच्या आधी व्हिज्युअलाइज करायचं आहे, ते फील करायचं आहे, ते जगायचं आहे. आणि आता तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखं लाईफ जगायला मिळालं, तुमचं जे काय गोल होतं ते तुम्ही अचीव केलं, तुमचं टार्गेट कंप्लीट झालं, याच्यासाठी युनिवर्सला ग्रॅटिट्यूड द्यायचं आहे. युनिवर्स, देव, तुम्ही ज्या शक्तीला मानत असाल त्या शक्तीला ग्रॅटिट्यूड द्यायचा आहे, thank you म्हणायचं आहे, कारण त्यांनी तुमचं गोल कंप्लीट केलं, तुम्हाला हेल्दी केलं म्हणा किंवा तुमचा अडकलेला पैसा परत आला किंवा तुम्हाला जो काही पैसा अट्रॅक्ट करायचा होता तो तुमच्याकडे आला, या गोष्टीसाठी तुम्ही ग्रॅटिट्यूड द्यायचा आहे. आणि ही झाली थ्री स्टेप manifestation प्रोसेस. या थ्री स्टेप्स तुम्ही डेली फॉलो करा, एकवीस दिवसांसाठी फॉलो करा आणि याच्यामुळे तुमचं गोल लवकरच कंप्लीट होणार आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं, गोल खूप मोठा असेल तर अगदी एकवीस दिवसात कंप्लीट होईल असंही नाही आहे. मे बी तुम्ही हाफ वे जाल, काही गोष्टी अचीव होतील किंवा कंप्लीटसुद्धा होऊ शकतं, पण स्टील कीप गोईंग. हे तुमचं गोल अचीव होईपर्यंत ही थ्री स्टेप प्रोसेस तुम्ही फॉलो करत राहा.
आणि याच्यामुळे एक दिवशी तुमचं टार्गेट, तुमचं गोल कंप्लीट होणार आहे. आणि एक गोल कंप्लीट झालं की हीच प्रोसेस तुम्ही वेगळ्या वेगळ्या गोलसाठी वापरू शकता. तुम्ही एकवीस दिवसांसाठी ही three step manifestation process follow करून बघा आणि तुम्हाला रिझल्ट्स मिळाले की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला, तुमचे रिझल्ट शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला रिझल्ट्स मिळणारच आहेत. इथे फक्त कन्सिस्टन्सी हवी, थोडा विश्वास हवा आणि कन्सिस्टंटली जेव्हा तुम्ही ही प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला तुमचं गोल नक्कीच अचीव होणार आहे. तुमचं manifestation फास्ट व्हावं यासाठी मी Smita Nirale, happiness lifestyle coach, तुम्हाला माझ्या साईडनी एक free one to one session offer करते. बऱ्याच जणांनी या सेशनचा फायदा घेतला आहे आणि त्यांना त्यांच्या manifestation जर्नीमध्ये याचा खूप फायदा झाला आहे. त्यांचे मॅनिफेस्टेशन्स फास्ट झाले आहेत. तुम्ही सुद्धा याचा बेनिफिट घेऊ शकता आणि हे free one to one session घेण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर फ्री वन टू वन असं मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा आणि या सेशनमध्ये तुम्हाला क्लॅरिटी मिळेल, तुमच्या manifestation जर्नीसाठी तुम्हाला याची मदत होईल. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. ही थ्री स्टेप manifestation प्रोसेस तुम्हाला आवडली असेल, सोपी वाटली असेल, डुएबल वाटली असेल. ही नक्की तुम्ही वापरून बघा, करून बघा आणि रिझल्ट्स तुम्हाला मिळणारच आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.